व्हीआयपी रोड परिसरातील पु ना गाडगीळ ज्वेलर्सच्या सोलापूर शाखेत भव्य स्वरूपात महिला दिन साजरा करण्यात आला.
सोलापूरकरांसाठी PNG jewellers उद्घाटनाचा दिवस खास ठरला. सुप्रसिद्ध अभिनेत्री माधुरी दीक्षित यांच्या हस्ते नुकतंच उद्घाटन झालेल्या पु ना गाडगीळ ज्वेलर्स, व्हीआयपी रोड, सोलापूर शाखेत भव्य स्वरूपात महिला दिन साजरा करण्यात आला. या विशेष कार्यक्रमाला सोलापुरातील महिलांचा प्रचंड प्रतिसाद लाभला. विविध कार्यक्रमांनी आणि रंगतदार स्पर्धांनी सारा माहोल उत्साहात न्हावून निघाला. महिला दिनानिमित्त पु ना गाडगीळ ज्वेलर्सनं महिलांसाठी खास कार्यक्रम आयोजित केला होता. प्रारंभी स्वागत आणि प्रेरणादायी भाषणानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर महिलांसाठी खास फॅशन शो आयोजित करण्यात आला, जिथं विविध वयोगटातील महिलांनी आत्मविश्वासानं रॅम्प वॉक करत उपस्थितांची मनं जिंकली. फॅशन शोनंतर भरगच्च आणि मनोरंजक स्पर्धांची मालिका सुरू झाली. फोटोशूट स्पर्धेमध्ये सहभागी महिलांनी आपल्या व्यक्तिमत्वाचं आकर्षक दर्शन घडवत छायाचित्रांमधून आपली वेगळी ओळख निर्माण केली. याशिवाय क्विज कॉम्पिटिशननं सर्वांची उत्सुकता ताणून धरली. ग्रुप गेम्सच्या माध्यमातून महिलांनी एकमेकांशी मैत्रीपूर्ण नातं जोडत टीमवर्कचं उत्कृष्ट उदाहरण सादर केलं. स्पर्धांमध्ये विजेते ठरलेल्या महिलांना पु ना गाडगीळ ज्वेलर्सच्या वतीनं आकर्षक पारितोषिकं देऊन सन्मानित करण्यात आलं. सोहळ्याच्या समारोप प्रसंगी पु ना गाडगीळ ज्वेलर्सचे व्यवस्थापक राहुल बाकळे यांनी सर्व उपस्थित महिलांना महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या.
नहीं, सभी को, हम सभी को है, लेकिन वो स्ट्रेस लेती ही, उन्हें गॉड ने ऐसे ही बनाया, स्पेशल बनाया कि आपने स्ट्रेस लेना है. तो आप सभी लोगों ने मिलकर उनका थोड़ा सा स्ट्रेस कम किया एंड अच्छा प्रोग्राम किया, इसके लिए मैं दिल से शुक्रिया अदा करती हूँ. और ऐसे ही प्रोग्राम आप आगे भी करते रहें ताकि हम सभी एक फिर से इस छत के नीचे इकट्ठा हो. Thank you, happy Women's Day everyone, and thank you so much.